गणेश चतुर्थी विशेष पाच दिवस पाच वेगवेगळे गोड नैवेद्याचे पदार्थ पाहतोय. तर आज बनवणार आहोत पाचव्या दिवसासाठी नैवेद्याचा पदार्थ. पहिल्या चार दिवसांसाठी नैवेद्याच्या गोड पदार्थांच्या रेसिपीज मी अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा नक्की पहा. पाचव्या दिवसासाठी एकदम झटपट तयार होणारी मालपुवाची रेसिपी पाहणार आहोत. एक तारी पाक सुद्धा तयार करायची गरज नाही, एकदम झटपट तयार होते आणि ही माझ्या पद्धतीने मालपुवाची रेसिपी मी दाखवणार आहे. तर चला आजच्या पाचव्या दिवसाच्या नैवेद्याच्या गोड पदार्थाला सुरुवात करूया. खूप कमी पदार्थांमध्ये झटपट ही रेसिपी तयार होते आणि खूप स्वादिष्ट बनते. तर एका बाउलमध्ये मी एक कप मैदा घेतलाय, पाव कप बेसन, पाच चमचे साखर, चिमूटभर मीठ. जर तुम्हाला कमी गोड हवा असेल तर पाच चमचे साखर घाला आणि एकदम व्यवस्थित गोड प्रमाणात हवा असेल तर पाव कप साखर घाला आणि एक छोटा चमचा वेलची पूड घातलेली आहे. आता हे सर्व पदार्थ एक कप दूध हळूहळू घालून मिक्स करून घेऊया. हे पीठ भिजवण्यासाठी मी दुधाचा वापर केलेला आहे, ह्याच्या जागी तुम्ही पाण्याचा वापर केला तरीही चालेल. हळूहळू दूध घालून विस्करच्या मदतीने एक स्मूथ बॅटर तयार करून घ्यायचं आहे. एकदम दूध घालायचं नाही, नाहीतर यात गुठळ्या तयार होतील आणि मग गुठळ्या फोडायला जास्त वेळ लागेल. त्यामुळे हळूहळू दूध घालून एक स्मूथ असं बॅटर तयार करून घ्यायचं. इथे मी साधारण दोन चिमूट हळद पावडर घातलेली आहे, तुम्ही स्किप केलीत तरीही चालेल. हळद पावडर घातल्यामुळे मालपुवाला खूप छान रंग येतो. आता जरीही बॅटरचा रंग पिवळा दिसत नसेल तरीही तेलामध्ये हे बॅटर सोडल्यानंतर मालपुवा एकदम पिवळ्या रंगाचा दिसेल. तर इथे छान असं हे बॅटर फेटून मी एकदम स्मूथ असं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. एक कप मैदा आणि पाव कप बेसनसाठी पूर्ण एक कप दुधाचा वापर केलेला आहे मी. पाणी वापरत असाल तर एक कप पाण्याचा वापर करायचा आहे. आता हे बॅटर आपल्याला झाकण देऊन साधारण दहा मिनिटसाठी भिजवून घ्यायचं आहे. दहा मिनिटांनंतर हे पीठ चांगलं भिजून तयार झालेलं आहे आणि कन्सिस्टन्सी पहा अशा पद्धतीची असली पाहिजे. मालपुवा तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलंय. तेल खूप जास्तही गरम नकोय आणि खूप कमीही गरम नकोय. आता तेल गरम झाल्यानंतर पळीच्या मदतीने जितका मोठा मालपुवा हवाय त्यानुसार हे मिश्रण सोडून घ्यायचं. ह्या कढईमध्ये मी दोनच मालपुवा सोडलेले आहेत, कारण मालपुवा जसजसं तळत जातं तसतसं ते फुलायला लागतं आणि कढईमध्ये जागासुद्धा असायला हवी. त्यामुळे जास्त गच्च असे मालपुवा घालायचे नाही, जितके बसतील तितकेच घालायचे. मालपुवाचं बॅटर तेलात सोडल्यानंतर जराही ते हलवायचं नाही. हळूहळू तेलावरचे बुडबुडे कमी व्हायला लागतील आणि मालपुवा जो आहे तो छान टम्म फुगायला लागेल. त्यानंतरच आपल्याला हा मालपुवा पलटून घ्यायचा आहे. तर आता दोन्ही बाजूने हे मालपुवा मस्त रंग बदलेपर्यंत मी तळून घेणार आहे. कमी ते मध्यम गॅसवरच हे मालपुवा तळून घ्या, नाहीतर ते आतून कच्चे राहतील आणि वरून त्याचा रंग खूप जास्त बदलेल. तर हे पहा, हळद घातल्यामुळे मालपुवाला छान पिवळा रंग आलेला आहे. तुम्हाला असा रंग नको असेल तर तुम्ही इथे हळद पावडर स्किप सुद्धा करू शकता. आता अशाच पद्धतीने सर्व मालपुवा मी इथे तयार करून घेणार आहे. पुन्हा मी दोन मालपुवा इथे घातलेले आहेत, तेही मी अशाच पद्धतीने तळून घेणार आहे.
ही खूप सोपी मालपुवाची रेसिपी आहे. तुम्हाला इथे साखरेचा पाक वगैरे तयार करायची सुद्धा गरज नाहीये. अशाच पद्धतीने बॅटर बनवायचं आणि तळून हवे तेव्हा तुम्ही खाऊ शकता. साखरेच्या पाकात हे मालपुवा न घालता सुद्धा खूप स्वादिष्ट लागतात चवीला. आता हे अर्ध बॅटर उरलेलं आहे ते मी फ्रीजमध्ये झाकून ठेवणार आहे. जेव्हा लागतील तेव्हा तुम्ही तळून घेऊ शकता. तर काही मालपुवा इथे मी तळून घेतलेले आहेत. सगळे मालपुवा मी टिश्यू पेपरवर काढून घेतले, म्हणजे त्यात एक्स्ट्राचं जे तेल असेल ते टिश्यू पेपरवर निघून जाईल. सोडा न वापरता सुद्धा हे मालपुवा छान टम्म फुगतात आणि मस्त जाळीदार तयार होतात. गणेश चतुर्थी विशेष पाचव्या दिवसाच्या नैवेद्यासाठी आज आपण मालपुवाची एकदम साधी सोपी रेसिपी पाहिलेली आहे. तर नक्कीच ट्राय करा. पाच दिवसांमध्ये तुम्ही कधीही रेसिपी ट्राय करू शकता. पाच दिवसांच्या नैवेद्यासाठी वेगवेगळ्या गोड पदार्थांच्या रेसिपीज दाखवलेल्या आहेत, त्या सगळ्या पाहायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये गणेश चतुर्थी विशेष जेवणाची नैवेद्य थाळी तुम्हाला पाहायला मिळणार आहे, तर ती सुद्धा रेसिपी पाहायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा आणि गणेश चतुर्थी विशेष तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये वेगळ्या रेसिपीसोबत.